नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही आजपर्यंत बऱ्याच प्रकारची थालीपीठं खाल्ली असतील, पण चिवड्याचं थालीपीठ खाल्लंय का बरं कधी? खाल्लं असेल ना तर उत्तमच, पण खाल्लं नसेल किंवा कधी बनवलंही नसेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी असणार आहे. कारण आजपर्यंत खाल्लेल्या थालीपीठांपैकी सगळ्यात जबरदस्त अशा चवीची ही चिवड्याची थालीपीठं बनतात. आणि दिवाळीचा तुमचा जर चिवडा उरलेला असेल ना थोडाफार, तर ही थालीपीठ नक्की करून बघा, एकदम भारी होतात. इथं बघा आपण साहित्य काय काय घेतले. 2 वाट्या चिवडा घेतलाय, त्याच वाटीने पाव वाटी बाजरीचं पीठ घेतलंय. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक बारीक चिरून घ्यायचा, भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे आणि मोठा चमचाभर तीळ घेतलेत आपण इथं. चवीप्रमाणे मीठ आणि चटणी आहे. आता चिवड्यामध्ये बघा चटणी, मीठ, मसाले, लसूण असं सगळं काही साहित्य असतं, त्यामुळे जास्तीचं काही याच्यामध्ये घालायची गरज पडत नाही आपल्याला. फक्त चवीप्रमाणे थोडंसं तिखट आणि मीठ घालायचं इथे. आता बघा अर्धा चिवडा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातला आणि असं पल्स मोडवरती फिरवत फिरवत याला बारीक केलेलं आहे. लगेचच हा चिवडा बारीक होतो आणि फक्त ना त्याच्यातलं सगळं साहित्य म्हणजे शेंगदाणे, शेव जे काय असेल ना ते व्यवस्थित बारीक झालं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. नाहीतर मग थालीपीठ करताना एखादा शेंगदाण्याचा तुकडा किंवा डाळे जर मध्ये आले ना तर ते थालीपीठ तुटतं इतकंच. तर पहिली बॅच झाली, आता उरलेला चिवडाही मी मिक्सरला फिरवून तोही बारीक करून घेतलेला आहे. तर आता इथं आपलं चिवड्याचं पीठ तयार झालंय. आता त्याच्यामध्ये हे बाजरीचं पीठ घातलं मी. या पिठामुळे ना आपल्या या थालीपीठांना व्यवस्थित असं बाइंडिंग येतं आणि थालीपीठं करताना तुटत नाहीत. त्यानंतर बघा इथे आपण आता कांदा, कोथिंबीर, तीळ, तिखट आणि मीठ घातले. हे सुरुवातीला थोडं असं हलक्या हाताने मिक्स करून घेते मी. हे सगळं साहित्य सुरुवातीला असं कोरडं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी घालूया आणि याचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. आपण आता इथं जे चिवड्याचं पीठ बनवून घेतलंय ना ते असं भरपूर पाणी शोषून घेतं, त्यामुळे इथं आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी थोडं जास्तीचंच पाणी लागणार आहे. पण अगदी पातळही हे पीठ भिजवायचं नाहीये. आपण नेहमीच्या थालीपीठांसाठी जसं पीठ भिजवतो ना त्या प्रकारेच पीठ भिजवून घ्यायचंय आपल्याला. इथे बघा आपला हा गोळा भिजवून तयार झालेला आहे. याला भिजत वगैरे ठेवण्याची अशी काहीच गरज नाही बरं का. लगेच हे भिजवायचं आणि थालीपीठं करायला घ्यायची. तर असा पाण्याचा हात घ्यायचा आणि एक छोटा म्हणजे मध्यम आकाराचा गोळा तोडून घ्यायचा आहे. जसा तुम्हाला आकार पाहिजे ना थालीपीठाचा, मोठं केलं तरीही छान कुरकुरीतच होतं आणि मध्यम बारीक केलं तरीही ते कुरकुरीतच होणार आहे. त्यामुळे कसंही करा तुमच्या आवडीने. मी इथे मध्यम थालीपीठ करते, तर त्याचा मध्यम गोळा घेतला आणि अशा प्रकारे नॉनस्टिक तव्याला आधी तूप लावून घेतलं आणि हे थापून घेते. तुम्ही जर नॉनस्टिक तवा वापरणार नसाल ना तर आपण जे धपाटे करतो ना रुमालावरती थापून वगैरे, अगदी सेम त्या प्रकारे रुमालावरती थापून करा आणि आपल्या नेहमीच्या तव्यामध्ये भाजून घेतलं तरीही चालणार आहे.
आता हे थालीपीठ थापून घेतलं, त्यानंतर त्याला होल केले. आता 2 मिनिटांपर्यंत खालच्या बाजूने शेकलं ना मग त्याच्यावर तूप घालायचं आहे असं, आणि कडा त्याच्या मोकळ्या झाल्या पाहिजेत. ज्यावेळेस कडा त्याच्या मोकळ्या होतात ना मगच आपल्याला हे पलटून घ्यायचे. जर आपण हे थालीपीठ पलटायला घाई केली ना तर ते तुटतं, त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या खालच्या बाजूने शेकलं जाऊ द्या, त्यानंतरच पलटायचे. आता एका बाजूने आपलं बऱ्यापैकी भाजून झाले, आता दुसऱ्या बाजूने 2 मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचं. वरून मी तूप लावून घेतलेले. आता मी इथं तूप वापरले, तेल वापरलं तरीही चालतं, पण या थालीपीठांना किंवा पराठ्यांना वगैरे तूप वापरलं ना तर त्याची चव अजून भन्नाट लागते, त्यामुळे आपण तूप लावलेले. बघा खालच्या वरच्या बाजूने एक 4-5 मिनिटांपर्यंत मी व्यवस्थितरित्या भाजून घेतले. बघा किती जबरदस्त दिसायला लागले ना आपलं चिवड्याचं थालीपीठ. तर तुम्हाला अगदीच जास्त कुरकुरीत असं पाहिजे ना तर शेवटी ना दोन्ही बाजूनी एक अर्ध्या मिनिटासाठी गॅस फुल करून हे शेकून घ्या, एकदम जबरदस्त कुरकुरीत होतं. आता इथं जे कोणी पहिल्यांदा ही थालीपीठं करते त्यांच्यासाठी एक टीप आहे. फक्त चिवड्याच्या पिठाची ही थालीपीठं करता येत नाहीत, त्याच्यामुळे बाइंडिंगसाठी कोणतंही पीठ वापरा, म्हणजे ही थालीपीठं करताना अजिबात तुटणार नाहीत, अगदी छान होतील. तर आपण मुरमुऱ्याच्या चिवड्याची केली, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चिवड्याची केली तरी चालणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बाजूची घंटीही दाबा. तोपर्यंत धन्यवाद.